मॉडेल सुखप्रीतने संपवले आयुष्य, सुरत येथून धक्कादायक घटना. सूरत, सप्टेंबर एकोणीस. Vainganga News Live network. Marathi modelling उद्योगाशी निगडीत असून सुरतमध्ये राहणारी एकोणीस वर्षीय सुखप्रीत कौर यांनी आज सकाळी आत्महत्या केल्याच्या प्रकाराची माहिती मिळाली आहे. स्थानिक पोलीस व नातेवाईकांच्या माध्यमातून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सुखप्रीत काही काळापासून मॉडेलिंग करिअरसाठी सुरतमध्ये होती आणि काही महिन्यांपूर्वी ती तिच्या प्रियकरासह लिव्ह इनमध्ये राहू लागली होती. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार नंतर दाम्पत्यामधील तणाव व ब्रेकअप झाले. परिवाराने दिलेल्या माहिती आणि सुखप्रीतने स्वतः लिहिलेल्या चिठ्ठीवरून असे सूचित होते की वैयक्तिक व संबंधित तणावामुळे तिने जीवन संपवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तिच्या चिठ्ठीत तिने काही कारणांचा उल्लेख केल्याची नातेवाईकांनी सांगितले. ही चिठ्ठी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. सूरत शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणाले की तक्रारीनुसार चौकशी सुरू करण्यात आली आहे. प्राथमिक पंचनामा व स्थानिक तपासानंतर अधिक माहिती उघड होण्याची शक्यता आहे. सध्याच्या तपासात मृत्यूशी संबंधित कोणतेही गुन्हेगारक घटक असल्याचे ठरले नाही. तथापि सुखप्रीतच्या कुटुंबियांनी अशी तक्रार केली आहे की काही खाजगी फोटोंविषयी आणि संबंधांमधील वादामुळे तिला त्रास झाला होता. हे तपासात समोर येईल की नाही हे यापुढील चौकशीत स्पष्ट होईल. अधिकृत प्रकारे अधिक माहिती देताना पोलिसांनी सांगितले की तपास चालू आहे आणि कुणावरही तातडीने निष्कर्ष काढणे नाकरार्याचे आहे. सुखप्रीतची आईवडील अत्यंत हक्क्यात असून त्यांनी मुलीच्या निर्णयाबद्दल शोक व्यक्त केला आहे. कुटुंबीय म्हणाले की सुखप्रीत स्वभावाने सवडीची, स्वप्न बघणारी आणि कामात चिकाटी दाखवणारी होती. त्यांनी पत्रकारांना सांगितले की घटनाग्रस्त प्रकरणाबद्दल तातडीने सत्य समोर आणावे असे ते मागणी करतात.